नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस बघा यात्रेचा दुसरा दिवस आहे. मग काय वेळापूरमधलं तर मुक्काम तर पूर्ण झालं. मग वेळापूरमध्ये महादेवाचं मंदिर मोठं आहे का नाही, मग तिथनं काय आरती बिरती करून निघालो आम्ही. आता शिखरपूर शिंगणापूरच्या वाटेला निघालेलो. मग छोट्या मला जात जात आपल्याला सकाळ सकाळ लवकर भुका लागले. छोट्या तर काय कधी मी काय बी असते. मग काय नाही, चला म्हणलं तर जेवण बिवण करा. मग जेवण तर काय एकच नंबर झालं. आणि टमटमवर बसून जेवण करायचं म्हणजे काय नाही, विषयच वेगळा हो. मग तेवढ्यात काय नाही आमचा चालायचा नंबर आला. मग आता आमची पाच नंबर टोळी का नाही, मग असं प- टोळी तर काय भरपूर पब्लिक नाद कोळा म्हणजे काय बोलायचं काम नसतं, एवढं पब्लिक आहे. काय वीस पंचवीस माणसं आहेत आमच्या टोळी द्या. मग त्यानंतर काय नाही, आपण कावड बिवड घ्यावा म्हणलं, आपण काय समज डायरेक्ट फोकसला कावड घेतले. मग कावड बिवड घेऊन मग रस प्यावा म्हणलं का नंबर तर पूर्ण झाला. मग पोर घेतल्या, मग स सगळ्या टोळीच्या पोरांना म्हणलं जरा चला रस बीस पाजतो. मग तेवढ्यात का ना दुपारी आम्ही नातेपुत्यात पोचलो बघा, तुम्हाला सांगतो. मग नात्यापुत्यात तर काय असं कावडी बिवडी यायला चालू झालं भरपूर का नाही. मग हो काही नातेपुत्याचं मंदिर आहे, मंदिर तर एकच नंबर आहे. देवबिवस मावळा लागलेला, मग भारी वाटत होतं का. मित्रांनो, आजचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं.